राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते माननीय सुरेशराव चौगुले साहेब नरतवडेकर यांच्या 5 जानेवारी रोजी होणाऱ्या वाढदिवसास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक: नरतवडे हायस्कूल, नरतवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. दत्त एज्युकेशन फाउंडेशन, नरतवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, तालुका प्रमुख तसेच शिवसेनेच्या अंगीकृत संघटना व राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील तमाम शिवसैनिक. Maharashtra तील सर्वोच्च शिखर कळसुबाई तसेच कर्नाटकातील सर्वोच्च शिखर मुल्लणगिरी सर्वात कमी वयात सर करून जागतिक विक्रम नोंदवणारी कोल्हापूरची कुमारी अन्वी चेतन घाटगे हिने तिचे आई वडील चेतन व अनिता यांच्यासोबत आज नवीन वर्षाचे औचित्य साधून शिवरायांच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या Maharashtra तील किल्ल्यावर गडकोटांचे रक्षण व्हावे या हेतूने पन्हाळा गडाजवळ असणाऱ्या पावनगडावर स्वच्छता मोहीम केली. अन्वी घाटगे, वय 4 वर्षे 4 महिने, ही गेल्या 3 वर्षापासून नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तिच्या आई वडिलांच्या सोबत गड स्वच्छता मोहीम करत असते. आतापर्यंत तिने 40हून अधिक गडकिल्ले स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. आज पावनगडावरील राजसदर, महादेव मंदिर, तुपाची विहीर, आयताकृती कमान विहीर, सूर्यचंद्र बुरुज, टेहाळणी बुरुज, दक्षिण दरवाजा या ठिकाणची स्वच्छता करण्यात आली. तसेच या मोहिमेत प्लास्टिक बाटल्या व अविघटनशील कचरा गोळा करण्यात आला. कडाकपाऱ्यातील झाडाझुडपात जाऊन कचरा गोळा करण्यात आला. गडावर येणाऱ्या पर्यटकांकडून पाणी तसेच थंड पेयाच्या बाटल्या गड परिसरात टाकून दिल्या जातात. या सर्व वस्तू गोळा करण्यात आल्या. पर्यावरणाचे रक्षण व्हावे, ऐतिहासिक वस्तूचे जतन व्हावे या भावनेने ही मोहीम राबवण्यात आली असल्याचे गिर्यारोहक अन्वी घाटगे यांच्या आई अनिता घाटगे यांनी सांगितले. या मोहिमेमध्ये अन्वी घाटगे, वडील चेतन घाटगे, आई अनिता घाटगे, श्रावणी धुमाळ, किरण पाटील, प्रतीक पाटील आदींनी सहभाग घेतला. कोल्हापूर पावनगडावरून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.